आज जो काही क्रांतीवीर किसान सेनेच्या वतीनं महापुरुषांचे पूर्णाकृती स्मारक व्हावे, त्यामध्ये प्रामुख्याने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर तसंच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्मारक व्हावं या प्रमुख मागण्यांसाठी या ठिकाणी जे काही सकाळपासून धरणे आंदोलनाला अनेक संघटनांनी पाठिंबा दिला, त्यामध्ये आत्ताच आमचे मार्गदर्शक माधुरीताई, डॉक्टर माधुरीताई पालपल्लीवारताई, त्याचबरोबर सिद्धरामभैया रुद्राल, त्याचबरोबर आत्ता ज्यांनी प्रतीक्षाताई चव्हाण, सर्वच ओबीसी घटकांनी या मागणीला पाठिंबा दिला आहे. त्यामुळं महानगरपालिका प्रशासनानं त्वरित याची दखल घेऊन आमच्या जे काय ओबीसीच्या मागण्या आहेत, जे काय आजचा धरणे आंदोलनाचं जे काय मागण्या आहेत ते त्वरित मान्य कराव्या, अन्यथा येणाऱ्या उद्यापासून या आंदोलनाची तीव्रता टप्प्याटप्प्यानं वाढत जाईल आणि जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्यात सर्वस्वी जबाबदार या ठिकाणी आम्ही आमच्या महापुरुषांच्या स्मारकासाठी आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या ठिकाणी आम्ही संघर्ष करू मोठा. नक्कीच यामध्ये solapuratतील अनेक संघटना या ठिकाणी सामील होणार आहेत. नक्कीच हे आंदोलन यशस्वी होणार आहे अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.